अयो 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 अयो, कसलं भारी दिसायला लागलंय बघ.
Chatrapati shivaji maharaj की जय भवानी, जय शिवाजी.
जय जय शिवाजी, जय भवानी.
Now I am become death, the destroyer of worlds.
Me Prathmesh Madane घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. तर आज आम्ही आलो शिवगडला फिरायला आणि माहिती पण नाही की नक्की हीच वाट आहे काय. ह्या वाटेने चाललोय आम्ही, अशी पायवाट आहे सगळी. आणि डोंगर दाखवतो कसा आहे डोंगर, सगळे सह्याद्री अशी दिसायला लागली पूर्ण मध्ये.
असं खालनं जायला लागतं वाटतं.
आता कुठून जायचंय?
असं खालनं मग वर जायला.
फिरवून मग
हे हे असं खालून इकडून जायचं आपल्याला तिथपर्यंत. मग विषय अवघड आहे. फक्त एवढाच विषय आहे की फोनमध्ये चार्जिंग नाही. आणि पुढ पुढचं डोंगर कसं दिसतंय बघा, हे सगळं असं डोंगर आहे डोंगर.
तिकडं गड आहे हा. तेच की शिवगड तिकडे.
आता आपल्याला हळूहळू खाली जायचंय, त्याच्यामुळं थोडंसं व्यवस्थित चाललं पाहिजे, कारण की बुटाला माझं ग्रीप पण नाही. हे असं जरा व्यवस्थित चालूया.
कसला डेंजर वेळ बघ रे बघ.
कुठं आहे हे बघा व्ह्यू, वा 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 वा,
ते दाखव.
डॅम मध्ये की नाही ह्या साईडचं बेड सारखं दिसतं बघ, त्याच्यावर काहीतरी ठेवलंय, म्हणजे घर असल्यासारखं वाटायला बघ
खतरनाक.
ते मध्ये
सेंटरला ना कलर.
हे बघ एवढं भारी दिसायला लागलंय की नाही सगळं डोंगर.
तिकडं जायला भेटेल काय?
बघूया की
केवढा उंच डोंगर आहे की आपण त्या डोंगरापेक्षा उंच आहे.
असं इकडनं जायला लागणार किंवा त्या साईडनं असलं
काय
तिकडं जायला भेटेल काय?
डॅमवर जायला लागणार.
अरे खरं तिथवर कसं जायचं?
अरे इथनं असं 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 वाट
अयो
ही बघ वाट,
दाखवली की.
इथनं खाली, इथून
ही बघ, ही बघ वाट.
हा हा ती ती वाट बघ.
परत हे इथून वर जायचंय.
इकडं असं वर जायला
अयो लय फिरायला लागणार आहे,
हळू जायला लागणार आहे.
अवघड आहे अवघड.
आता काय वाटत नाही, येताना वाटणार आहे.
येताना नाही, चढताना अवघड होणार आहे. म्हणून आता जरास गड उतरतो ह्यो आणि मग व्हिडिओ चालू करतो. अर्धा गड आता पूर्ण पण केला, आता अजून अर्धा राहिलाय, फक्त तो पूर्ण करायचा आपल्याला. मग मग काय निवांत वरती गेल्यावरती निवांत बसणार, फक्त वरती गेल्यावरती प्यायचं पाण्याची सोय पाहिजे, कारण की बॉटल पण नाहीये. काय आलं
काठी घ्यायला
राहू दे सोबत.
हा
अरे ते काटेत राहिलं.
हाय हाय, चल इकडं इकडं हाय, तिकडं वाट आहे, चल.
तिकडं
हे असं ह्या पायवाटेवरून अशा पायवाटेवरून आलोय आम्ही,
हा बाजूला घे.
म्हणून बरं वाटतंय जरा. आणि ऊन पण नाही लागत आहे एवढं, आहे की नाही. आता मानेने पण काठी घेतली. वाकडा आहे माने तुझं, काठी वाकडे.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
संपला की शिखर
संपला विषय. मला पण एक काठी शोधा की रे.
तिकडंच घे बघ की मागं, मग मागच बघ.
माग बघूया, मला पण एक काठी बघतो.
काठी होय का? होय का?
हा मानेने काठी शोधली आपल्याला.
या
हाय हाय, घावली घावली काठी घावली बाबा, संपला विषय. आता हे काठी घेऊन चालायचं व्यवस्थित, असं चालायला लागतंय. अर्धा गड चढून वर आलोय, त्यात आता काठी पण घेतली म्हणून बरं वाटतंय. चल आता पुढे जाऊया. फक्त गड पूर्ण होईपर्यंत चार्जिंग काय संपलं नाही पाहिजे. हे बघ कसलं भारी दिसायला लागलं. आधी वर चढतो व्यवस्थित. हे बघ हिथं मी, हिथं दरी, हिथं मी, हे असं एक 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 साईडनं जरा जरा जायला लागतंय. ह्यो रोडवर गेलाय, नाही नाही इकडनं इकडनं असं अवघड आहे. हे बघ केवढं अशी दरी आहे, दरी, ते पण भारी वाटायला लागलंय खरं. ए सावकाश
खाली
पडशील, डबर पाडत जाशील खाली. आता जाऊया वरपर्यंत आणि निवांत वर गेल्यावरती बसूया, म्हणजे कसं हा कंटाळा येणार नाही आपल्याला. तिथं वरती जायचं वरती. हा आणि त्यात ढगाचं वातावरण आलंय म्हणून काय वाटत नाहीये.
बरोबर तिथं वर गेलो पाऊस पडला.
वर गेलो काय विषय नाही, भिजायचं पावसात.
अरे उतरायचं खाली, उतरायचं खाली.
आ अरे भिजायचं पावसात.
अरे भिजायचं बरोबर आहे की, उतरायचं कसं?
हा थांब वर जाऊया आणि वर गेल्यावरती तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. चला अर्ध्यापर्यंत तर आलोय, आता अजून फक्त तिथपर्यंतच राहिलंय जायचं. मग सावकाश सावकाश चाललं पाहिजे फक्त, नाहीतर अवघड होईन ना मेरी जान.
आ मेरी जान.
अशी ग्रीप पाहिजे. आणि वरती पण माणसं आहेत, कारण की आम्ही वर येऊस तोपर्यंत कोणच नव्हतं. आता आहेत माणसं म्हणून बरं आहे.
डोंगराच्या त्या कडेला ते त्या कोपऱ्यात आलो.
गेलो तिकडं, तिथनं परत आलो आणि मग इथनं खाली उतरायला मग
येताना दोन गवं पण दिसले त्या भीती पुढे
दोन गावं पण लाईव्ह बघितले.
कुठं ते?
त्या लास्ट व्ह्यू पॉईंटला शेवटला तुम्हाला
त्या कोपऱ्यात जंगलात घेऊन
हा हा हा
आम्ही नाही मध्ये सात आठ किलोमीटर गेलो.
पळाली ती. आम्हीच घालतो, घेऊन पळाली.
हा
तर हे हे ठिकाण बरोबर आहे.
होय.
हा परत गगनगड म्हणून नाही काय बघा तिकडं काय,
गगनगड समोर दिसायला नाही तुम्हाला.
हा हा
किती आहे इकडं गगनगड?
गगनगड असं रूटनं जास्त होतंय, इथनं दिसतोय तुम्हाला दर्शन होतं इथलं.
हा
एक मिनिट हा सर.
तो पण बघायचा होता. आमचा प्लॅन होता आज, उद्या टाइम भेटला तर.
असं बरोबर चिंचोळी दिसतंय बघा.
एकावन्न एकावन्न किलोमीटर होते बघा
इथून
एकावन्न इथून
इथनं Radhanagari.
हा काय समोर लास्ट दिसतोय का? बार कसं छोटंसं टोक दिसतंय बघा.
ते
ते काय मध्ये?
हा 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 हे लास्टला
सगळ्यात लांब.
हा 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 हा
ह्या रेंजच्या पाठीमागची रेंज तो गगनगड आणि त्याच्या पलीकडे पुढं मोडागड म्हणून आहे.
हा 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 तो काय गगनगड. हा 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 तो मागचा.
हां
एकावन्न किलोमीटर होते काय?
हां हायवेनं जास्त होते
बरं देवलं मग सांगून जाऊ.
आणि त्याच्या पुढचं कुठलं गड म्हणलं?
मोडागड म्हणून फोर्ट आहे.
ते किती पडतंय
तो किती तिथून आहे?
ते लांब, ते अनुस्कर घाटात तिकडं बॅक साईडला पूर्ण हे फोंडा घाट मध्ये करोळ घाट येणार आणि पलीकडे अनुस्करा घाट तिसऱ्या घाटाला.
हा
पोलीस वगैरे काय असतात का मध्ये?
हां तिथं काय नाही अडचण नाही.
पोलीस वगैरे म्हटलं काय नाही ना?
आपलं बारा एकरचं काम चालू आहे तिथं. आता आमचं जवळजवळ तीस एक मोहिमा झाल्या मोडागड संवर्धन.
हां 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 हां.
आत्ता आपण वर आलोय. तिथं आपल्याला ही दोन माणसं भेटलीत आत्ता बघितलं. आणि आम्ही त्या साईडून आलोय बघा, तिथं पांढरं पांढरं. आणि ही वर पण गेलेत आहे का. चला तर घाम पण आलेलं आहे. वर जाऊन बघू कसं काय काय असतं. वर त्यांनी सांगितलं वरती काय म्हणजे सावलीचं पण काय नाहीये, असं सगळं गड फुटलाय बघा आहे का. हे सगळं दगड वगैरे निघून गेलेत. मग आता <clears throat> मी पहिल्यांदाच आलो ह्याकडला.
काय बोलतो आता ते बघ, गडाचा दुसरी म्हणजे हा बाले किल्ला झाला, मेन किल्ला वरती राहिला.
हा थांब इकडं काय बघतो.
इकडे
वा वा वा, हे बघा असं इथं सगळं, इकडून असा सगळा व्ह्यू. चला आता पुढं पुढं जाऊया. घामाने तर भरलंय सगळं.
तिकडे जाऊया मेन किल्ल्यात परत.
चल आता आपल्याला पुढं जायचंय, ह्या साईडला पण आणि ह्या साईडला पण. चला तर मग आता त्या साईडला जाऊया. नाही आधी कोणत्या साईडला जायचंय बघूया. चल माने जमतंय ना का चालायला?
जमतंय बाबा, जमलंच पाहिजे.
हा जमलं पाहिजे. अजून एक गडाला चढायचं झालं तर जायचं तिकडं, जायचंच आहे.
नाही जायचंच.
त्यात आता ह्या फोनची बॅटरी पण कमी आहे.
नवीन फोन घेऊ बाबा,
नाही नवीन फोन घेऊ घेऊया घेऊया आता.
IPhone sixteen.
IPhone sixteen घ्यायचं, सॅमसंग सॅमसंग घ्यायचं, सॅमसंग.
आयफोन
आयफोन नाही, आयफोन बिफोन काय वापरायचं नाही, सॅमसंग घ्यायचं. सॅमसंग
का रे, आयफोन का नाही रे?
आयफोन छपरी लोक वापरतात, आपल्याला सॅमसंग घ्यायचं आहे.
You
सॅमसंग कोण वापरत नाही म्हणून सॅमसंग नाही वापरायचा, सॅमसंग वापरायचा आहे, सॅमसंग वापरायचा.
सॅमसंग लेजंड सॉरी सॅमसंग रामसंग.
हे मंदिर आहे, या मंदिर
हा चला, मंदिर भेटलं तवर आत्ता जरा बरं वाटायला लागले. त्या साईडला जाऊ चला. मंदिर कशाचं आहे आधी बघू. इथं मंदिर भेटलं आपल्याला. तरी बरं बूट घालून आलो, नाही मी चप्पल घालणार होतो. मंदिर आहे कशाचं तरी.
कसं काय आहे?
देवाचं म्हणजे याच्यावर असं वाटतंय की ती देवी दिसाले.
दिसायला वर पिंड आहे, इकडे तिकडे पाया पडा.
हा चला
अयो यो यो यो, कसलं भारी दिसायला लागलंय बघ. सगळं घामाघूम झालंय, आतमधलं पण भिजलंय. वा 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 वा, कसलं भारी वाटायला लागलंय बघ. चला फोटो बिटो तर झाले आता काढून. बाकी आता काय, एका पॉईंटवर आता दुसऱ्या पॉईंटला जायचंय. माझं ते पण बघायचं, तिकडं पण जायचंय आपल्याला. अजून आपल्याला तो गड दिसतोय का? हे बघा तो, हा ह्यो ह्यो हा ह्या तो इथून पन्नास किलोमीटर आहे अजून. माझा तिकडं आणि गेलं पाहिजे. इथून आणि भारी दिसतोय व्ह्यू.
कडक रे कडक.
वा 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 वा, इथून पण भारी दिसतोय व्ह्यू. तर मग हा, तर आता मस्त मध्ये बघूया. हे बघ खतरनाक आहे ना. हे बघ, यो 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 यो, वा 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 वा.
Prathmesh Madane ब्लॉगर.
फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कसला आवाज येतोय?
वाईट रे.
आवाज सगळा इकून वर यायला लागलाय.
छत्रपती Maharaj की जय, भवानी
जय जय शिवाजी,
जय शिवाजी.
जय भवानी. थांबतो तसंच थांबा, चालू केलाय व्हिडिओ. हा
म्हणजे काय तर
तिथं मध्ये
Chatrapati shivaji maharaj की जय, भवानी जय.
जय जय शिवाजी.
जय भवानी.
व्हिडिओ आता इथंच थांबवतो. आपल्याला अजून पुढच्या गडासाठी चार्जिंग पण पाहिजे फोनसाठी. आता बास ना, अजून काय नाही आता ह्या गडावरती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लवकर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला पण मला फॉलो करा. तर आता भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.